नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज अ, नाशिकला एक भव्य दिव्य ओपनचं मैदान पार पडतंय, आमदार केसरी दोन हजार पंचवीस हे दोन लाखाचं मैदान. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला एक अ, टॉपची जोडी पळताना पाहायला मिळाली गटाला. एक होता हिंद केसरीचा मानकरी अ, लखन, तर दुसरा होता पाच लाखाचा मानकरी सम्राट. अशी छत्रपती संभाजीनगरची टॉपची जोडी, टॉपचा पायरा आज जोडून आला या मैदानासाठी. आणि मित्रांनो, ही गाडी आपल्या गटाला गटाला पाहताना पाहायला मिळाली. तर गटपासून सेमीसाठी पात्र झाली की नाही, नक्की काय झालं या गाडीचं? तर मित्रांनो, या गाडीचं सुट सुट्टीलाच अ, चांगली सुट्टी झाली होती आणि चांगल्या रीतीने गाडी पळत सु पळत होती आणि सुट्टीपासून निकालापर्यंत तेच स्पीड होतं, टॉपचं स्पीड लागलं या या गाडीला. आज या गाडीनं नुसता अ, धुरळाच केला आहे या मैदानात. आणि मित्रांनो, या गाडीनं पळून स अंतरानं सुट्टा निकाल घेऊन गट पास होऊन सेमीसाठी पात्र. तर होय मित्रांनो, सम्राट आणि लखन गट पास होऊन सेमीसाठी पात्र झालेत. तरी लखन आणि सम्राटला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, माझं तर वैयक्तिक मत आहे, ही गाडी आपल्याला शंभर टक्के आज गोलाला दिसेल. त्याचबरोबर पै पहिल्या एक दोन तीन नंबरात असेलच असेल. तुमचं मत काय आहे? ही गाडी गोलाला दिसेल का? एक नंबरची मानकरी कोण येईल हे कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.